भरली स्फूर्ती. मी समृद्धी दिपक सोनकांबळे, सर्वांना माझा मानाचा जय भीम. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान भल्या भल्यांची झुकते मान, अशी भीमरावांची शान भल्या भल्यांची झुकते मान. प्रज्ञ सूर्य महामानव विश्वभूषण भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य Dr Babasaheb Ambedkar यांच्या चरणी नतमस्तक होते व मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. कोण होते बरं बाबासाहेब? तर हजारो वर्षांपासून चालत आलेल्या अनिष्ट रूढींना मिटवणारे बंड होते बाबासाहेब. माणसाला माणूसपणाची जाणीव करून देऊन लाखो पिढ्यांचा उद्धार करणारे पर्व म्हणजे बाबासाहेब. अहो, ज्या देशावर इंग्रजांनी 150 वर्ष राज्य केले त्या देशाचे स्वातंत्र्य अबाधित ठेवणारे संविधान कर्ते बाबासाहेब. स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री, दीनदलितांच्या जीवनाला जखडलेल्या गुलामगिरीचे साखळदंड तोडणारे महायोद्धा, उपेक्षितांच्या जीवनामध्ये अस्मितेची ज्वाला पेटविणारे पहिले प्रकाश सूर्य तथा स्वतःच्या अलौकिक बुद्धिमत्तेचा वापर फक्त आणि फक्त देशहित व समाजहितासाठी करणारे पहिले महामानव, ज्यांचा जन्मदिवस जगाने ज्ञान दिवस म्हणून स्वीकारावा आणि ज्यांचा शाळा प्रवेश दिन सुद्धा विद्यार्थी दिन म्हणून साजरा व्हावा, असा जगाच्या इतिहासातील एकमेव महाज्ञानी व्यक्ती म्हणजे बाबासाहेब. म्हणून मला म्हणावंसं वाटतं, मोजू तरी कशी उंची बाबा तुमच्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची बाबा तुमच्या कर्तृत्वाची, तुम्हीच जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची, तुम्हीच जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची.
वा वा.
14 एप्रिल 1891 रोजी माता भीमाई व पिता रामजी सपकाळ यांच्या घरी भीमतारा जन्माला. चिमुकली काय बोलणार, मी फक्त एवढेच म्हणेन, रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझको तेरे संविधान से मिला है. औरों को जो मिला वो मुकद्दर से मिला होगा, औरों को जो मिला वो मुकद्दर से मिला होगा, मुझे तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है, मुझे तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है. कित्येकांनी गिरविले ते लाख शब्द बाबा भीमाचं कर्तृत्व सांगण्यासाठी. शब्दांच्या कुठल्याच कोपऱ्यामध्ये माझ्या बाबाचं आभाळा एवढं अस्तित्व मावलं नाही. म्हणून पवित्र पावन मंगलमय दिनी आपण सगळेजण बाबा भीमांची शिकवण लक्षात ठेवूया आणि सतत स्मरणात ठेवूया. बाबासाहेब काय म्हणतात? Be educated, be organized and be educated. अर्थात शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा मूल मंत्र सतत स्मरणात ठेवूया व जाता जाता एवढेच म्हणेन, बाबा तेरी कलम के बल पर हम राज करते हैं, बाबा तेरी कलम के बल पर हम राज करते हैं, तेरी करनी पे बाबा हम नाज करते हैं, तेरी करनी पे बाबा हम नाज करते हैं. बदलेगा ये वक्त और ये जमाना भी, बदलेगा ये वक्त और जमाना भी, जय भीम के उद्घोष से आगाज करते हैं, जय भीम के उद्घोष से ये आगाज करते हैं.
जय भीम.